आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे मोर्चा संदर्भात. मनसेचा भव्य असा मोर्चा निघाला होता, यावर संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. इथे माज फक्त मराठीचाच असणार असं संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे आणि या मोर्चात मोठ्या संख्येनं मराठी माणूस हा सहभागी झाला होता. या मोर्चाच्या अगोदर राडा सुद्धा झाला होता, त्यावर संदीप देशपांडे यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे.
आमचे बाप बनायचा प्रयत्न करू नका. महाराष्ट्रामध्ये मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर कानाखालीच बसेल. हा महाराष्ट्र आहे, इथे काय होणार आणि काय नाही होणार हे आम्ही ठरवणार, आमचा मराठी माणूस ठरवणार. इथे वेळ धंदा करायला आलायत ना, गपचूप धंदा करा. इथल्या राजकारणात ट्यावट्याव करू नका.
मी त्या सर्व पोलिसांचे मनापासून आभार मानतो की तुमच्यामुळे ही सगळी ताकद एकत्र झाली. असेच आमच्या विरोधात जात जा, सरकारचं ऐकत जा आणि मराठी माणसाला एकत्र होतं. मला माझं माझं मत आहे की मुख्यमंत्र्यांची मी स्टेटमेंट ऐकली. मुख्यमंत्र्यांना असं वाटतंय की काही चुकीचं घडलंय, पोलीस खात्याने दबावपोटी केलं, तर त्यांनी जे कोणी अधिकारी जबाबदार आहे त्यांना सस्पेंड करावं. आमची मागणी नाही, पण पोलीस त्यांना वाटत असेल की काहीतरी पोलिसांनी चुकीचं केलंय, कारण केलंय महाराष्ट्राला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राने ते पाहिलंय.